म्हटलेलं आहे की आग असते, आगीचे काही प्रकार असतात, त्यानुरूप ते बनवलं गेलेलं आहे. आणि असं बनवलेलं आहे की इथं ABC म्हटलेलं आहे, एकदम साधं सरळ सोपं, म्हणजे सॉलिड, लिक्विड, गॅस. त्याच्यावर ही पावडर आहे, त्या पावडरचं नाव मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणतात त्याला, ते त्याच्यात असतं. ते साधं सोपं आपल्याला ही पिन काढायची असते. सरांचा हेतू तोच होता की तुम्ही एकदा डेमो करून दाखवा. तर डेमो तर हे आमचे विद्यार्थी आहेत, हे करतात, त्यांचा प्रॅक्टिकलचा भाग आहे. पण यदा कदाचित इथं कोणी स्वयंसेवक हे विद्यार्थी काही असले नसले, आपण एक स्वयंसेवक किंवा हे प्रत्येक ठिकाणी गरजेचं आहे. जसं आपण कुठे कामाला असाल, काय असाल, तर हे लावलेलंच असतं. तर फक्त काय करायचं, तर पाच मेथड लक्षात ठेवायची. ही आपली साधी पिन असते, ही पिन काढायची. काढलं गेलं की झालं पुल the pin. त्यानंतर हे जो आहे तर एम, जो आपला उद्देश असतो, ते असतो, तर लो एम करायचा, हे लो एम. आणि कुठून याचं 1 मीटरपर्यंत ते जातं, तर कमी जास्त डिस्टन्स होऊ शकतं. तर ते जवळ जायचं आणि साधं जे आहे तर स्क्वीज, म्हणजे हा जो काही हँडल असतो, हा हँडल त्याला दाबायचं. दाबल्या गेल्यानंतर काय आहे की याच्यात बी आता दोन प्रकार पडतात. हा आहे प्रेशराईज आहे. प्रेशराईज असल्यामुळे आपल्याला जेवढं लागेल तेवढं त्याच्यातून बाहेर निघेल. आणि आधी काय असायचं की कार्ट्रेज टाईप असतं, म्हणजे कार्ट्रेज छोटं त्याच्यात टाकलेलं असतं आणि त्याला how any condition ते यूजच होतं काही सेकंदात. तर हे झालं स्क्वीज करायचं, म्हणजे त्याला दाबायचं, हे हँडल जे असतं त्याला दाबायचं आणि दाबल्या गेल्यानंतर अजून एक जो एस आहे तो एसला साईड टू साईड करायचं किंवा त्याला आपण काय म्हणतो, स्वीप, असं ते स्वीप करायचं, झाली एक्सटिंग्विश फायर. आणि हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जे आपण सुरुवातीलाच आपण सेफ्टीचा भाग घेतला सर, त्या हिशोबाने आम्हाला विशेष आनंद आहे की कारण काय आहे की safety is most important, म्हणजे prevention is better than cure. म्हणजे काय की आधीच आपण जर सुरक्षाचे नियम पाळले तर आपल्याला पुढे जी काही दुर्घटना असते ती दुर्घटना आपल्याला कमी करता येते. नाहीतर आताच जानेवारीपासून आग लागलेली आहे, ती अजून विझत नाहीये.
काड्या टाकून दे.
म्हणजे इथं एक छोटीशी घटना जी असते तर ती किती लांब होऊ शकते. जो जगाचा महापॉवर स्वतःला समजतो ते सुद्धा तिथं हतबल झालेलं आहे. तर हे एवढं कामाचं एक्सटिंग्विशर आहे, त्याला सुरुवातीलाच आग, prevention is better than cure. तर आता आमचे विद्यार्थी काही डेमो करून दाखवतील, ते प्रत्येकाने चांगलं पाहून घ्या आणि अशी परिस्थिती उद्भवल्यास स्वतःही हँडल केलं तर काही फरक पडणार नाही. Okay, thank you. तीन मेथड असतात. त्रिकोणपैकी आपल्याला एक जो घटक असतो तो बाजूला करायचा असतो, म्हणजे ती आग विझते. म्हणजेच ते आपण आता काय केलं, एक कुलिंग मेथड होऊन गेलं किंवा स्टार्वेशन मेथड होऊन गेलं की त्याच्याने तो एक कोणताही घटक कमी करायचा, आग ऑटोमॅटिक विझून जाते. असं साधं साधी केमिस्ट्री याची आहे. Okay,
thank you sir.